जिद्द. सकाळचे 6 वाजले होते. गावात अजूनही थंडी पसरली होती. झाडांच्या फांद्यांवर दवबिंदू चमकत होते. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला होता. पण या शांततेतही एक सावली घरांच्या अंगणातून निघाली होती, माई. माई म्हणजे साधी, गरीब पण कष्टाळू बाई. तिचं खरं नाव सुगंधा, पण संपूर्ण गाव तिला माई म्हणूनच ओळखत असे. नवरा रम्या वारला आणि दोन मुलं, अनु आणि दीपू, हेच तिचं सर्वस्व बनले. गावातल्या मोठ्या घरांमध्ये काम करून ती आपलं आणि मुलांचं पोट भरत होती. घर झाडणं, भांडी घासणं, कपडे धुणं आणि काही ठिकाणी स्वयंपाकही करायचा. तिच्या हाताला सुट्टी कधीच नव्हती. पहिलं काम पाटील साहेबांच्या घरी होतं. तिथली वहिनी रोहिणीबाई तिला सतत टोमणे मारायच्या. "माई, बघ गं, मागच्या वेळेस ताट व्यवस्थित घासलं नव्हतं, साहेबांना राग आला." माई काही बोलली नाही. हातातल्या पाण्यानं तिनं परात घासली आणि आतल्या आत रडली. पण अश्रू गाळून उपयोग नव्हता. काम करावंच लागणार होतं. तिथून दुसऱ्या घरी जोशीबाईकडे गेल्यावर मात्र तिला थोडं मोकळं वाटायचं. "माई, बस जरा. एवढं कष्ट करायला तुझी तब्येत कशी परवडते?" जोशीबाईंनी विचारलं. "ताई, नाही चालत गं. पोरं लहान आहेत, शिकवायचंय त्यांना," माई म्हणाली. जोशीबाई तिला थोडा चहा देत म्हणाल्या, "काय करशील गं? बाप मेला लवकर. पण तुझी पोरं एक दिवस मोठी होतील, तुला या भांड्यांपासून मुक्त करतील." माईच्या डोळ्यात पाणी आलं. दिवस भराभर जात होते. माई रोजच्या रोज कष्ट करत होती, पण त्या मेहनतीचं चीज काही होत नव्हतं. एक दिवस दीपूला जोरात ताप आला. अंग गरम, डोळे लालसर झाले. माई घाबरली. "आई, मला खूप त्रास होतोय." दीपू रडत होता. औषधाला पैसे नव्हते. माईला वाटलं, आता काय करायचं? ती पायात चप्पलही न घालता धावत जोशीबाईकडे गेली. "ताई, दीपूला खूप ताप आलाय. औषधाचे पैसे नाहीत. मदत कराल का?" जोशीबाईंनी तिला पैसे दिले आणि म्हणाल्या, "ताबडतोब डॉक्टरकडे जा." माई दीपूला डॉक्टरकडे घेऊन गेली. त्याच्यावर उपचार झाले. ताप उतरला. त्या रात्री माईने त्याला कुशीत घेतलं आणि स्वतःशीच वचन दिलं, हे पोरं मोठं झालं पाहिजे, शिकलं पाहिजे. माझ्यासारखं कष्ट करायला लागू नये याला. माईने अजून जास्त मेहनत करायला सुरुवात केली. लोकांच्या शिव्या ऐकूनही ती न चिडता काम करायची. काही महिन्यांनी सरकारने गरिबांसाठी मदत जाहीर केली. जोशीबाईंनी माईला त्या योजनेविषयी सांगितले. "माई, तूही अर्ज कर गं, तुला थोडी मदत मिळेल." माई अर्ज भरायला गेली. काही आठवड्यात तिला थोडे पैसे मिळाले. तिने ते पैसे मुलांच्या शिक्षणावर खर्च केले. पुढील काही वर्षे अजून मेहनतीत गेली. दीपू आणि अनु शिकले, मोठे झाले. दीपूला शहरात नोकरी मिळाली. अनुही शिकली. एक दिवस दीपू गावात परत आला. त्याने माईला म्हणाला, "आई, आता तुला भांडी घासायची गरज नाही. मी तुझ्यासाठी नवीन घर बांधतोय." हे ऐकून माईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. काही महिन्यातच गावात एका सुंदर घराची उभारणी झाली.
माई त्या घराच्या अंगणात उभी राहून आभाळाकडे पाहत होती. रम्या, बघ, आपली पोरं मोठी झाली. आता मी कष्ट करायचं थांबवते. तिने डोळे मिटले आणि समाधानाने एक दीर्घ श्वास घेतला. मोलकरीण माईची जिद्द आणि मेहनत शेवटी फळाला आली. अशी होती ही मोलकरीण माईची जिद्द आणि मेहनत. तिच्या मेहनतीचं फळ तिला अखेरला मिळालंच. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि.